बोला, गणपती बाप्पा मोरया बोला. कशा आहात? लाईक करा. बोला देवा भाऊ, बोला ना. Thank you, thank you. काय चाललं तुमचं? माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना तुम्ही? चला, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. ओके.
ठीक आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून द्यावं. तुम्ही सबस्क्राईब नाही घेतलं ना? मतलब सबस्क्राईब केल्याबद्दल काय द्यावं लागतं का? असं काय द्यावं लागतं सांगा बरं. सबस्क्राईब केल्याबद्दल काय द्यावं लागतं? नका करा, राहू द्या. ओके, नका करा. द्यावं काय लागतं अगोदर सांगा. काय पार्टी, जेवण बिवण काय द्यावं लागतं का? तर या आमच्या गावाकडं जेवण करायला. चालेल, करा सबस्क्राईब, होणार. बहीण चालणार नाही का? मित्रापेक्षा बहिणीचं नातं जवळ असतं. बहीण चालणार नाही का? मित्र कशाला पाहिजे? बहीण होणार ना. चालेल, सांगा. नक्की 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 नक्की. रक्ताचं नातं बनवू ना घट्ट बहीण भावाचं. काय नको? काय नको? हं? बहीण मित्र चालेल, बहीण पण आणि मित्र पण चालेल. सबस्क्राईब बद्दल असं मागतात का कोणी?
केलं का मग? सबस्क्राईब केलं का? तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नको बहीण? मग मला नको सबस्क्राईब बी नको मला. मग सबस्क्राईब नका करू. मग बहीण नको तर सबस्क्राईब मला नका करू. मला चांगलं नाही वाटत तुमची कमेंट. तुमचं बोलणं मला चांगलं नाही वाटत. मला सबस्क्राईब नका करू. ओके. केले, thank you. <laughs> केलं तर thank you. <laughs> Okay, thank you. आता गाणं पाठवलंय, त्याच्यावर कमेंट करा त्या गाण्यावर. ओके. बहीण पण मित्र पण, दोन्ही दोन्ही. तुम्ही कुठं राहता? कोकणामध्ये राहता का तुम्ही? खरं खरं बोला, त्या दिवशी नुसती मज्जा करत होते. कोकणात राहता का? काय अनेक नातं आहे शाळेमध्ये मतलब? काय काम करता म्हणजे शाळेमध्ये सांगायला का? अनेक नाते आहेत पण मला कोणतं नाही आवडत. बहिणीचं फक्त एकच आवडतं मला, दुसरं कोणतंच नाही आवडत. बहीण भावाचं नातं एकदम पवित्र, एकदम मस्त असतं, त्यासाठी मला आवडतं. लाईक केल्याबद्दल thank you, subscribe केल्याबद्दल thank you.
सगळं माहिती आहे मला, काही छान नाही वाटत. नको मला, मला नाही आवडत. मित्र आहे ना मला माझा नवरा, मग मला काय गरज आहे डबल मित्राची? बरोबर ना? भाऊ नाही मला भाऊ, मित्र आहे माझा नवरा. मला गलत गलत कमेंट नका करू, ठीक आहे? भाऊ पाहिजे भाऊ. बोला. आता गणपती आहे, उद्या दिवाळी आली की भाऊ होतो काय आता मित्र? काय बी का?
एक सांगू का, मला अशा गोष्टी आवडत नाहीत. ठीक आहे, अशा विषयी मला नका बोलत जाऊ. माझं यूट्यूब माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर कनेक्ट आहे. तो सगळ्या गोष्टी ऐकतो आणि त्या बिचाऱ्याला काही काम नसतं. मोबाईलवर मी काय करते, कुणाशी बोलते हे सगळं त्यांना समजतं. ठीक आहे, माझ्या लाईफमध्ये झगडा करायचं वातावरण नका पैदा करू. ठीक आहे. खरंच मला आवडतेस. काय बोलू? सांगितलं ना आताच. असे गलत कमेंट करू नका प्लीज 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 प्लीज. ठीक आहे, गलत कमेंट नका करू. ओके, मी असं गलत वापर करण्यासाठी चॅनल खोललं नाही. काहीतरी माझं मला स्वतःच्या पायावर उभं राहता यावं म्हणून मी चॅनल ओपन केलेलं आहे. असे गलत कमेंट कोणी करेल आणि मी त्याचा सही सही जवाब देईल, असं त्यांच्या बोलण्यामध्ये बोलणं टाकेल, तर माझा नवरा मला कापून काढून टाकेल. ठीक आहे, त्यासाठी गलत कमेंट करू नका, तुमचे हात जोडते. ओके, का भाजीपाला आहे का? कोणी आवडला आपल्याला आवडला आणि तो घेतला, पैसे 10 रुपये 5 रुपये टाकून, असं थोडी ना आहे. काय बी बोलून जातात. आई राधा उदे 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 उदे. बोला बोला दादा, कुठले आहे तुम्ही? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बोला, तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आई राधा उदे उदे, जय महाराष्ट्र. बोला दादा, कुठून हा?
माझे झाले नाही खरंच, मी तुझ्या पाठीशी उभे राहून दाखवीन. माझ्या पाठीशी भरपूर उभा आहे माझा नवरा, मला काही गरज नाही, काही गरज नाही. पुण्यामध्ये आहे ग मी ताई, किन्नर आहे ग बाळा. बोला बोला, काय हरकत नाही. बोला किन्नर ताई, बोला, काय हरकत नाही. काय करावं, देवानं दिलं तसं राहावं लागतं. ताई नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय महाराष्ट्र. ठीक आहे, कोल्हापूरमध्ये खुश राहा, सुखात राहावं, तुमची जिंदगी सुखात जावो कोल्हापूरकर. ओके, thank you ताई. मग मला कमेंट करत जा ना, मला तेवढा सपोर्ट वाटेल, मला चांगलं वाटेल तुमचे कमेंट वाचून. तुमचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहू द्या. कशाला मी जेवायला येऊ का माझा नवरा सोडून? Thank you ताई, thank you, thank you ताई. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. ओ देवा भाऊ, मी माझ्या नवऱ्यावर खूप जीव आहे माझा आणि माझ्या नवऱ्याचा पण. आम्ही मरणार तर सोबत आणि जीव जगणार तर सोबत. ठीक आहे, मला गलत कमेंट नका करू. ओके, thank you ताई, thank you. मी तुम्हाला कधी विसरणार नाही तुमचे बोललेले हे शब्द. Thank you ताई. मी नक्की तुम्हाला भेटायला येईल कधीतरी माझं चॅनल पुढे गेल्यानंतर. असं म्हणतेत आमच्या इकडे ताई की किन्नर जो असते त्यांचा खूप बोलणं सत्य होतं असं म्हणते. तुमचं पण बोलणं खरं सत्य व्हावं आणि मी खरं खरं पुढं जावं आणि त्यावेळेस मला तुमची आठवण यावं की त्या ताईंना असं बोलल्या होत्या. देवा भाऊ, माझ्या मालकाकडे मी तुमची शिकायत करेल. मला नाही आवडलं तुमचं बोलणं अजिबात. ताई, लाईक केल्याबद्दल thank you ताई, मनापासून thank you.
बोला. बोला ना ताई. जेवण झालं का ताई दुपारचं? हॅलो.